तर नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर सर्वांना गुड मॉर्निंग सकाळच्या पारी. तर बघा, मासं धरायला लागले ते आणि अय, आया उसमें आया आया, दो तीन आया, दो तीन आया है. उठा लिए, उठा लिए, उठा लिए, उठा लो उसको, उठा लो, उठा लो, आगे से उठा लीजिए. तर झाला मासं बघा कसं धरायला लागले ते. प्रदीप बाबा आहे आणि अरे यार, कॅमेरा मेरा भीग दिया यार तूने. हो का, तिथं मासं बघा, नदीला पाणी आलंय बरं का. JCB आपला उभा आहे, फोडले, पाणी अडत होता. ए दिखा दीजिए भाई, भाई मछली दिखा ये थोडा. एवढं मोठं मासं गावते ते. चाचा, अब मछली खाने का. तर बघा, नदीला आपलं पाणी आलेलं आहे हे का इकडे आणि फुल्ल भरलेलं बरं का. म्हणजे हे सगळं, ही सगळं भरलेलं. आत्ता थोडं कमी झालं, म्हणजे पावसाचं पाणी, अजून डॅमचं पाणी सुटलं नाही. पण 5-6 दिवस झालं कंटिन्यू, 5-6 दिवस झालं कंटिन्यू का नाही पाऊस चालू झाला. आणि हे आपलं ब्रिज, आपल्या ज्या भावांनी मंजूर केलेलं ब्रिज आहे. तर 20 फुटच खालनं, 20 ते 25 फूट ब्रिज आहे खालनं. ही नद आहे, ही सगळं भरलेलं. आता मी उभा, ही सगळं भरलेलं. तर मला म्हणले ते का मासं बघा मासं. तर काय विषय झालेला माहिती आहे का? हे पुढं दोन तीन राहिले, एक दोन तीन इथपर्यंत आले. म्हणजे अजून कॉन्क्रीट टाकलेलं नाही, त्यात पाऊस लागलेला आहे फुल. हे काय मजा घ्यायला लागली सगळे पावसाचं. खालनं मासं खूप भरपूर आहेत ह्या वर्षी मासं बरं का. खालनं मासं चढलेलं आहे फुल. आणि आता बघा, इधर नाही जाणे काय नाही. तर ह्यात आपण गेलं म्हणजे त्यांना मासं गावणार नाही. हे काय डबर, ह्यातच गेल्या वेळी आम्ही का नाही अर्धा अर्धा पाऊण पाऊण किलो मासं धरलेलं बरं का ह्यातनं, ह्या डबऱ्यातनंच. तर बघा, फुल पाणी झालं, म्हणजे फुल, ही फुलच होतं बरं का ही पूर्ण. आता मी ती ही पाईपा सगळ्या मोकळ्या केल्या आहेत बघा पूर्ण. हा बघा, या खालना पायपा दिसतं का आपलं JCB उभाईवर? तर आम्ही या पायपा सगळ्या मोकळ्या केलेल्या आहेत त्या. आणि हो का, ही बिहारची लोक आहेत सगळी आणि मासं धरायला लागली सगळीजण.
अरे मछली मामा.
उसमें अंदर उतरो ना आप, पानी पानी में उतरेगा तो चला जाएगा मछली बाहर. नहीं, बहुत गड्ढा नहीं है उसमें. थोड़ा अंदर जाएगा तो मछली चला जाएगा बाहर. ऊपर से आना पड़ेगा थोड़ा. नहीं है. तर मास मारले 1 किलो भर. 1 केजी मार दिया क्या? 1 केजी आराम से 1 केजी होगा. तर बघा, 1 किलो मारलेला आहे मास. आणि आता खाऊ दे आपले, सगळेजण कष्ट करतात खूप. तर चला, मी व्हिडिओ टाकत जाईन, असं वेळ मिळेल तसं, आत्ता वेळ मिळेल तसं टाकत जाईन. तर ह्याच्यावरनं पाणी चाललेलं बरं का, ह्याच्यावरून फुल पाणी चाललेलं. तर मला फोन आला की असाचा विषय आहे, लवकर ये फोड. डॅम फोडून घेतलेला आहे, म्हणजे वरनं पुलावरून पाणी चाललेलं, तर मी पाईप.